नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, काल सरन्यायाधीश धनंजयचंद्रचूड यांच्या घरी गणपतीसाठी आरतीसाठी पंतप्रधान नरेंद्रमोदी दाखल झाले. पूर्णपणे मराठी वेशात, डोक्यावरती टोपी, झब्बा, लेंगा, एखादा मराठमोळा माणूस असावा त्या पद्धतीने ते गेले. त्यांनी आरती केली आणि हे दृश्य बघून सगळेजण भारावून गेले. काय म्हणायचं याच्याबद्दल? म्हणजे सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधानांनी जाणे जाण्याचा हा माझ्या मते पहिलाच प्रसंग आहे. यापूर्वी कधीही पंतप्रधान असे सहज यांच्याकडे जाऊ, आरतीला जाऊ, प्रसादाला जाऊ असं करत गेलेले नाही आहेत. माझ्या आठवणीप्रमाणे एकदा ते पूर्वीचे सरन्यायाधीश रंजन गोगाई गोगोई यांच्याकडे यांच्या कार्यालयामध्ये सरन्यायाधीश असताना सहज तिथे गेले होते त्यांच्याकडे. सामान्यतः पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, घटनात्मक पदांवरच्या व्यक्तींनी कुठे जावं, कोणाकडे जावं त्याचा काही प्रोटोकॉल असतो, त्याचे काही नियम आणि संकेत असतात. या संकेतांचा भंग करून पंतप्रधान मोदी ज्याप्रमाणे पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांच्याकडे वाढदिवसासाठी किंवा बिर्याणी झोडण्यासाठी गेले होते पाकिस्तानला, आणि मग पाकिस्तान आपण गेल्यानंतर त्यावर टीका झाल्यानंतर मग ज्या ज्या कोणी पाकिस्तानच्या नेत्यांशी संवाद साधला किंवा ते इथे आले असताना बोलले ते मात्र देशद्रोही आणि पंतप्रधान मात्र सगळ्यात जास्त देशभक्त, राष्ट्रप्रेमी असा भारतीय जनता पक्षाचा दावा असतो. प्रश्न इथे केवळ मोदींचा नाही आहे. मोदी सहज गेले चंद्रचूड साहेबांकडे, आरती केली, चांगलं गोष्ट आहे. अशा जर निरुपद्रवी गोष्टी असेल, आपण एकमेकाकडे आरतीला जाणं आणि पंतप्रधानांनी सरन्यायाधीशांकडे जाणं याच्यामध्ये मूलभूत फरक आहे. आणि शिवाय आता धनंजयचंद्रचूड साहेब दोन महिन्यामध्ये निवृत्त होणार आहेत. साधारण मला वाटतं सत्तावीस नोव्हेंबर हीच तारीख आहे. त्याच सुमारास महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका आहेत आणि त्याच्या अगोदरचा हा काळ आहे. आणि याच काळामध्ये शिवसेनेची जी महत्त्वाची केस आहे ती चंद्रचूड साहेबांच्या घटनापीठापुढे आहे, चर्चेसाठी आहे, विचारार्थ आहे. त्याची तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चाललेली आहे. म्हणजे ही केस जवळजवळ संदर्भविहीन व्हावी अशा प्रकारची आत्ता स्थिती आहे. कारण शिंदेंनी गद्दारी केली, एकनाथ शिंदेंनी सरकार स्थापन केलं, त्याला आता सव्वा दोन वर्ष झाली.
त्यांचा कार्यकाळ संपेलच आता विधानसभा निवडणुकीच्या वेळी, मग त्या केसचा निकाल लागण्यात काहीच अर्थ नाही, खरं म्हणजे अगोदरच लागला पाहिजे होता. हा निकाल लागण्यामध्ये इतका उशीर का लागला हा खरा प्रश्न आहे. आणि त्याला काही अर्थ आहे का? कशामुळे हे सगळं घडतं आहे याबद्दल लोकांच्या मनात प्रामाणिक शंका आहे. आमचा विश्वास आहे चंद्रचूड साहेबांवरती, त्यांच्याबद्दल आदर आहे, त्यांच्या वडिलांबद्दल आदर आहे, यशवंतराव चंद्रचूड यांच्याबद्दल. चंद्रचूड साहेबांनी अनेक महत्त्वाचे निर्णय दिलेत. हे मी तुम्हाला सांगतो की निवडणूक रोखे ज्या पद्धतीने बेकायदेशीर ठरवले त्यांनी आणि ज्या पद्धतीचा भाजपला फायदा होता होतो होता हा निर्णय त्यांनी दिला होता चंद्रचूड साहेबांनी. किंवा जामीन जो आहे तो जामीन जामीन दिलाच पाहिजे कोणालाही, जेल हा अपवाद आहे, या संबंधीचा एक महत्त्वाचा निकाल त्यांना त्यांनी दिला. शबरीमल हे जे प्रकरण माहिती आहे आपल्याला, केरळमध्ये घडलं शबरीमल मंदिराचं, तिथे महिलांना प्रवा प्रवेश करण्याबाबत काही रिस्ट्रिक्शन होतं, म्हणजे यांची मासिक पाळी सुरू आहे अशा महिलांना तिथे प्रवेश दिला जात नव्हता. त्याच्या विरोधात महिलांच्या बाजूनी चंद्रचूड साहेबांनी ने निर्णय दिला. म्हणजे हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा होता. त्याचबरोबर ज्याला म्हणतो आपण की हादिया मॅरेज केस होती, त्यामध्ये त्यांनी असा निर्णय दिला एका मुलीच्याबद्दलचा की धर्म बदलण्याचा अधिकार कोणालाही आहे, त्याचप्रमाणे कोणाशी लग्न करावं, कुठल्या धर्मातल्याशी लग्न करावं याचा निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्याही व्यक्तीला आहे, त्याबद्दल कुठलाही आक्षेप घेता येणार नाही, असा निर्णय त्यांनी दिला. त्यानंतर भीमा कोरेगावचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये काही मानवी हक्क कार्यकर्त्यांचे, सामाजिक कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्या अटकेमुळे त्यांचे काही मूलभूत अधिकार चिरडले गेले असावेत अशी शंका आल्यानंतर चंद्रचूड साहेबांनी एस आय टी नेमायचा आदेश दिला. असे अनेक महत्त्वाचे नि निर्णय, गोपनीयतेचा अधिकार आहे माणसाला, असे अनेक महत्त्वाचे निर्णय हे चंद्रचूड साहेबांनी दिले आणि त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल त्यांना आ त्या त्या त्याबद्दल प्रत्येक भारतीयाच्या मनात त्यांच्याबद्दल विलक्षण आदर आहे आणि आजही त्यांच्याबद्दल आदर आहे. खुद्द चंद्रचूड साहेब एकदा म्हणाले होते की जज असला म्हणून काय झाला की त्याच्याकडून सुद्धा चूक होऊ शकते, कोणाकडनंही चूक होऊ शकते, तुमच्या माझ्याकडनं सुद्धा चूक होऊ शकते. म्हणजे मगाशी मी तुम्हाला जसं सांगितलं की मासिक पाळी सुरू असल्याच्या वयातील महिलांना तिथे बंदी आहे, त्या ती बंदी त्यांनी उठवली चंद्रचूड साहेबांनी, हे मी तुम्हाला सांगितलं. मी हा महत्त्वाचा निर्णय दिला. पण त्याचबरोबर ते असं म्हणाले की कोणाच्याही हातून चुका होऊ शकतात आणि तशी चूक चंद्रचूड साहेबांकडनं झाली आहे का? आता याची दुसरी एक बाजू अशी आहे की मी विचार केला की चंद्रचूड साहेबांना जर फोन करून मो मोदीजींनी सांगितलं असेल की मी तुमच्याकडे येऊ का, तर ते नाही कसं म्हणतील, नाही कसं कोणी म्हणू शकणार नाही आपल्याकडे आम्ही येऊ का म्हणून, आपण स्वागत करू त्याचं. आणि त्याप्रमाणे जर त्यांनी स्वागत केलं असेल तर त्याला काही आक्षेप घेता येणार नाही आपल्याला. परंतु तरी देखील जर तसं नसेल तर म्हणजे मी असं म्हणेन की स्वतः मोदींनी सांग मोदी अनाहूत पण म्हणजे आमंत्रण नसताना अनाहूत पाहुणे म्हणून तिथे गेले असले, ती मोदींची चूक आहे. आणि अशा असंख्य चुका मोदींनी केलेल्या आहेत. असंख्य पापंसुद्धा पंतप्रधान जे आत्ताचे आहेत आपले त्यांच्याकडून झालेली आहेत, चुका झालेल्या आहेत, पापांवर पांघरून टाकण्याचं काम झालेलं आहे. पण चंद्रचूड साहेबांकडनं लोकांच्या अपेक्षा फार मोठ्या आहेत, आपण लक्षात घ्या. आता चंद्रचूडच्याकडे चंद्रचूड यांच्याकडे मोदी साहेब गेल्यानंतर शिवसेनेच्या प्रतिक्रिया येणं ज्या काय असतील तीव्र प्रतिक्रिया आल्या. संजय राऊतांनी किंवा प्रियंका चतुर्वेदी असेल त्यांनी तीव्र प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत, त्या समजण्याजोग्या आहेत, ते ते व्यक्त करणं असंही आपण म्हणू. uddhavthackeray असं उपहासाने म्हणाले होते की आता जे जजमेंट येईल शिवसेना फुटीसंबंधी पंचवीस तीस पन्नास वर्ष जी काही लागतील ती, असं भाषणामध्ये त्यांनी उल्लेख केला होता. कारण इतका त्याला कालावधी लागलेला आहे की दहाव्या शेड्यूलचा यांनी संपूर्ण जी वाट लावलेली आहे आणि जी गद्दारी केलेली आहे, म्हणजे जर आपण कितीही तटस्थपणा बाळगला तरी आपल्याला असंच म्हणावं लागेल की ही उघड उघड गद्दारी दिसते आहे. आणि पक्षांतर बंदी कायद्याच्या नियमानुसार शिंदे हे अपात्र ठरणं अत्यंत म्हणजे अप अपात्र ठरलेच पाहिजे. आणि अपात्र ठरल्यानंतर म्हणजे त्याबद्दल म्हणजे त्यांचा संपूर्ण बाद केले पाहिजे त्यांना, त्यांचे ते आणि त्यांची जी काय चाळीस आमदारांची जी टोळी आहे त्यांच त्यांना अपात्र घोषित करून त्यांना पदावरूनच हाकलून द्यायला पाहिजे होतं खरं म्हणजे. पण ते घडलं नाही अजून. आणि ते सगळे फायदे भोगतायत सत्तेचे, पेन्शन मिळणार त्यांना, सगळा पगार चांगला, सगळे जे सत्तेचे सत्तेचा मलिदा त्याच्या मार्फत. म्हणजे जर अपात्रते अगोदर घोषित केलं गेलं असतं त्यांना तर महाराष्ट्रात जो अतोनात भ्रष्टाचार सध्या शिंदे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे तो थांबला असता किंवा कमी झाला असता असं आपण म्हणू. पण हे घडलं नाही. आता याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की अगदी महत्त्वाचे जे ज्यांच्याबद्दल ज्यांच्या इंटिग्रिटीबद्दल किंवा ज्यांच्या निष्ठेबद्दल कोणाच्याही मनात कसलीही शंका असू नये असे प्रशांत भूषण, ज्यांनी अनेक महत्त्वाच्या जनतेच्या बाजूनी केसेस लढवल्यात यशस्वीपणे, आवाज उठवले, कुठलाही भय नाही बाळगता, ते काय म्हणतात बघा. ते म्हणतायत की चंद्रचूड यांनी यांच्याकडे मोदी साहेब गेल्यानंतर याचा एक बॅड सिग्नल म्हणजे चुकीचा संदेश जातो न्यायव्यवस्थेबद्दल, कारण न्यायव्यवस्थेची जबाबदारीच्या प्रशांत भूषण काय म्हणतात की नागरिकांचे मूलभूत हक्कांची जपणूक करणं आणि एक्झिक्युटिव्हपासून न्यायव्यवस्था ही वेगळी असली पाहिजे. म्हणजे एक्झिक्युटिव्ह म्हणजे सरकार असं धरा, प्रशासन धरा तुम्ही, आणि सरकार हे घटनेच्या चौकटीत काम करते की नाही हे डोळ्यात तेल घालून पाहण्याची जबाबदारी सरन्यायाधीशांची असते किंवा न्यायव्यवस्थेची असते. म्हणून दोघांमध्ये एक फार मोठं अंतर असलं पाहिजे. दोघं जण उद्या रोज भेटतायत, गप्पा मारतायत, चहा पार्ट्या करतायत, जेवणं झोडतायत, असं असलं तर त्यांच्याबद्दल लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. दुसरं, ज्या एक मानवी हक्क हक्काच्या अनेक केसेस घेतात इंदिरा जयसिंग, त्यांनी म्हटलंय की Chief of Chief Justice of India has compromised the separation of power between executive and judiciary, असंच मत व्यक्त केलं आहे. Lost all confidence in the independence of the C C J I, म्हणजे सी जे आयबद्दलचा सगळा जो काही विश्वास होता, म्हणजे सरन्यायाधीशांबद्दलचा, तो संपूर्ण नष्ट झालेला आहे असं त्या असं इंदिरा जयसिंग म्हणतात. आणि त्यांनी म्हणलं, the S C B A must condemn this publicly displayed compromise of independence of the C J from the executive. याबद्दलचा supreme court bar असोसिएशननी निषेध केला पाहिजे असं त्या म्हणतायत, असं मी तुम्हाला सांगतो इथे. म्हणजे प्रशांत भूषण असतील किंवा इंदिरा जयसिंग असतील, त्या सर्व सर्वांचं हेच मत आहे. दुष्यंत दवे हे सर्वोच्च न्यायालयातले नामवंत वकील, लोकांच्या बाजूने लढणारे, त्यांचंही अशाच प्रकारचं मत आहे. एवढंच काय की घटनेचा अभ्यास असणारे जे तज्ज्ञ आहेत, अतिशय प्रख्यात तज्ज्ञ आहेत, त्या तज्ज्ञांनी सुद्धा माझ्याजवळ असंच मत व्यक्त केलेलं आहे की आम्ही जे न्यायालयामध्ये न्याय कायद्याबद्दल न्याय न्यायव्यवस्थेबद्दल शिकवतो मुलांना किंवा कायद्याच्या पुस्तकामध्ये जे आहे त्याच्याशी हे संपूर्णपणे विपरीत आहे असं ते म्हणतायत. त्याच्याशिवाय मी तुम्हाला सांगतो की म्हणजे हितसंबंधात म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट ज्याला म्हणतात, की कोर्टामध्ये एखादा जज असेल आणि त्याच्याशी न्या त्याच्याशी किंवा त्याच्या नातलगांशी संबंधित एखादं प्रकरण असेल तर तो काय म्हणतो, मी बाजूला राहतो त्याच्यापासून, मी काही याच्यामध्ये पडत नाही. त्याच पद्धतीने आता चंद्रचूड साहेबांनी शिवसेनेच्या केसपासून किंवा उद्या शरद पवारांची केस आली त्याच्यापासून बाजूला झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली जाते, अशी मागणी केली जाते. का केली जाते याचं कारण असं आहे की पंतप्रधान नरेंद्रमोदी हे सत्ता सत सम स एन डी एचे प्रमुख आहेत, पंतप्रधान आहेत. त्यांच्या पक्षाशी निगडीत म्हणजे त्यांच्या पक्षाच्या साठी त्या त्यांच्या पक्षाचं सरकार यावं म्हणून हे सगळं फो फोडाफोड झाली महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून त्याचा राजकारणाशी आणि त्यांच्याशी संबंध आहे व्यक्तिशः. आणि ते जिथे त्यांच्याकडे गेले आहेत त्या दोघांचा काही संबंध आहेत का याबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका येते. शंका आली तर अशा वेळी अशा केसपासून बाजूला राहावं असं मत शंभर टक्के व्यक्त केलं जाऊ शकतं आणि ते अनेक जण व्यक्त करत आहेत. अनेक मी नामवंत काही वकिलांशी सुद्धा बोललो, त्या सगळ्यांनी सांगितलं की हे साफ चुकीचं आहे. म्हणजे सरकारचं उत्तरदायित्व असेल, नागरी हक्कांचं रक्षण असेल, न्यायिक स्वातंत्र्य असेल, याच्याबद्दल याच्याशी हे शोभणार नाही. आपण रामशास्त्री बाणा रामशास्त्री बाणा म्हणतो. चंद्रचूड साहेब हे महाराष्ट्राचे आहेत. चंद्रचूड साहेबांनी महाराष्ट्रातला राम महाराष्ट्राचा रामशास्त्री बाणा पुन्हा एकदा दाखवा अशी आपण अपेक्षा करतो. कधी कधी तो त्यांनी दाखवलेला आहे. पण रामशास्त्री बाणा म्हणजे काय? ज्यांनी कसलीही भीती न बाळगता, सत्तेचं भय न बाळगता राघोबा दादाला देहदंडाची शिक्षा ठोठावली होती ते रामशास्त्री प्रभूंनी. म्हणून रामशास्त्री बाणा म्हणतो. निस्पृह असला पाहिजे तो, सडेतोड असला पाहिजे, कुठल्याही दबावाला भीक न घालना घालता जजमेंट्स देणारा असा माणूस तो रामशास्त्री बाण्याचा असं म्हणतो. श्रीमंत माधवराव पेशव्यांना ज्यांनी सांगितलं होतं की ठीक आहे पूजा अर्चा करता तुम्ही, पण त्यात जास्त वेळ घालू नका, असं त्यांना बजावणारा हा रामशास्त्री होता. आणि त्या रामशास्त्रींनी सांगितलं की तुमचं कर्तव्य काय आहे, हे कर्तव्य पालनाची जाणीव त्यांनी दिली होती. इतका निर्भय आणि पूर्णपणे लोकांच्या बाजूचा प्रामाणिक, निस्पृह, नेक म्हणतो आपण त्यांना, असा न्यायमूर्ती म्हणजे रामशास्त्री प्रभू. असा जर नेक न्यायमूर्ती आपल्याला हवा असेल तर त्यांनी आणि याच्यापासून दूर राहिलं पाहिजे, सत्ताधाऱ्यांपासून दूर राहिलं पाहिजे. तुम्ही बघा की सामान्यतः न्यायाधीशांनी कुठे जावं, म्हणजे कोण समारंभात जावं का, किती समारंभात जावं, कोणाच्या समारंभात जावं, कोणाच्या घरी जावं किंवा कोणाला घरी येऊन द्यावं, याचे काही एक संकेत किंवा परंपरा असतात. आणि केवळ न्यायाधीश प्रामाणिक असून चालत नाही, तर तो प्रामाणिक आहे, निस्पृह आणि स्वतंत्र मनाने विचार करणार आहे, असे संदेश संकेतसुद्धा त्यांनी आपल्या वागण्यातनं द्यायचे असतात. आणि या बाबतीत धनंजयचंद्रचूड यांच्या घरी मोदी गेल्यामुळे त्याच्या त्यांच्याबद्दल काही का होईना एक संदेह निर्माण होतो.
चंद्रचूड साहेबांबद्दल आदर व्यक्त करून सुद्धा म्हण हेच म्हणायला लागतं की याच्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आमच्या मनात प्रश्नचिन्ह अनेक निर्माण होतात. मी सेबी आणि अदानी हे जे सगळं प्रकरण होतं, राहुल गांधींनी बाहेर काढलं होतं, मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण होतं, त्या बाबतीत काही महत्त्वाचा निर निर्णय न्यायव्यवस्थेकडे येईल अशी अपेक्षा होती, पण तसं झालं नाही, काही झालं नाही त्या बाबतीत. चंदीगडच्या इलेक्शन मध्ये निवडणुकीत ते रिगिंग झालं ज्या पद्धतीने, त्याबाबत ते तो निर्णय तो निवडणुकीमध्ये बोगस प्रकार झाला, तो फिरवण्यात आला, म्हणजे तो अवैध ठरवते ती सगळं. पण त्यामध्ये केवळ एक वॉर्निंग देण्यात आली संबंधितांना, त्यांना शिक्षा का झाली नाही ह्याही लोकांच्या मनात प्रश्न आहे. किंवा केजरीवाल, सिसोदिया असेल आणि किंवा संजय राऊत असेल, अनिल देशमुख असतील, इतके महिने या लोकांना जेलमध्ये का जावं लागलं? जामीन त्यांना का नाही मिळाला? मग जामीन हा नियम आणि जेल हा अपवाद. म्हणजे केस चालू असताना तुम्ही तुरुंगात टाकता. या U A P A act असेल, मनी लॉन्ड्रिंगविषयी कायदे असतील, त्याच्यामधून तुम्ही बिना चौकशी तुरुंगात महिनोन महिने टाकता आणि मग सांगता की काही आम्हाला पुरावे नाही आमच्याकडे, मग कोर्ट सोडून देतं. पण त्यांना वर्षभर म्हणजे अनिल देशमुखांना इतकी शिक्षा होणं, केजरीवाल यांना पुन्हा पुन्हा म्हणजे तुरुंगामध्ये त्या त्या ती त्यांचं प्रकरण पुढे पुढे ढकललं जाते सतत. मध्ये त्यांना फक्त लोकसभेच्या निवडणुकीसाठी सोडण्यात आलं, पुन्हा आत टाकण्यात आलं. आता के सी आर यांच्या मुलीला कसं तुरुंगात टाकण्यात आलं, पुढे काही सिद्ध झालं नाही. हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकण्यात आलं, पुढे काही सिद्ध झालं नाही. या हे कसं काय चालू आहे? त्यांना जामीन का नाही लगेच मिळाला हा प्रश्न आहे ना, आणि हा प्रश्न विचारावा लागेल. दुसरी गोष्ट अशी की व्ही व्ही पॅट मशीन्स जी निवडणुकीच्या म्हणजे ई व्ही एमच्या संबंधित त्यांच्या त्यामध्ये जी काही विसंगती असते त्याच्याबद्दल सो काही घडलं नाही. न्यायव्यवस्थेकडनं काही पॉझिटिव्ह काही निकाल त्याच्याबद्दल किंवा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह जजमेंट काही येईल त्याच्याबद्दल तेही झालं नाही. दिल्लीच्या गव्हर्नन्स बिल जे होतं दिल्लीचं ते सुद्धा डिले केलं गेलं, त्याला दिरंगाई लावण्यात आली. अशी अनेक गोष्टी आहेत की ज्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे. आणि हे कशामुळे घडते हे असं जर लोकांना वाटलं तर त्याच्यामध्ये कोणाला आश्चर्य वाटू नये. आता याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की devendrafadnavis यांनी अत्यंत भंपक युक्तिवाद केलेला आहे. आणि हा भंपक युक्तिवाद तुम्हाला सांगतो की सगळे भाजपचे नेते हाच युक्तिवाद करतात, त्यांना कोणीतरी लिहून दिलेलं दिसतो हा की हे सगळं तुम्ही बडबड करा. त्यांचं म्हणणं असं आहे की दोन हजार नऊमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान असताना सरन्यायाधीश ए जी बालकृष्णन हे मनमोहन सिंग यांच्या इफ्तार पार्टीमध्ये आले होते. ते कसं काय आले होते आणि म्हणजे ते कसे काय आले होते म्हणजे आता पंतप्रधानांकडे सरन्यायाधीशांनी येणं इफ्तार पार्टीला हा एक भाग आहे आणि पंतप्रधानांनी त्यांच्याकडे जाणं हा दुसरा भाग आहे. अधिक आक्षेपार्ह आहे की पंतप्रधानांनी त्यांच्या घरी जाणं सरन्यायाधीशांच्याकडे. पंतप्रधानांच्या इफ्तार पार्टीमध्ये सरन्यायाधीश गेले म्हणून त्याच्यापेक्षा हे अधिक आक्षेपार्ह आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की हे हे जर आपलं चूक असेल तर दुसऱ्यांनी चूक केली असं दाखवायचं, हा भाजपचा बाणा आहे. ही भाजपाची पद्धत आहे वागण्याची आणि अत्यंत बोगस, अत्यंत भंकस पद्धत आहे असं माझं स्पष्ट मत. आणि मग फडणवीस म्हणतात की गणपती आणि महालक्ष्मी पूजनाला काय विरोध, मराठी संस्कृतीचा तुम्हाला तुम्हाला विरोध आहे का, त्याचा काय संबंध आहे? फडणवीस हे एक वकील आहेत आणि अशा प्रकारचा युक्तिवाद ज्याला काही तर्कशून्य युक्तिवाद, त्याला काही अर्थही नाही आहे. काय गणपतीला काय विरोध आहे, कोणाचा विरोध आहे? आणि तुम्ही मोठे गणपतीचे भक्त आणि बाकीचे गणेश भक्त नाही आहेत. काहीतरी असा युक्तिवाद करायचा हा अत्यंत संतापजनक युक्तिवाद आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आता बघा, तुम्हाला सांगतो की मी तुम्हाला सांगितलं की जसं जजेसचं चुका होऊ शकतात. मी तुम्हाला एक उदाहरण देतो की महारा एक एच एम सिरवई हे भारतातले अत्यंत नामवंत कायदेपंडित वकील आणि त्या सिरवई यांनी महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल म्हणून सुद्धा काम केलं. आता ॲडव्होकेट जनरलचं काम काय असतं, सरकारची बाजू तर लावून धरतोच, पण सरकारी जे खटले असतात सरकारचे ते ते खटले कोणाकोणाला वा वा वाटून द्यायचे सरकारी वकिलांना, ते ठरवण्याचं काम ॲडव्होकेट जनरलचं असतं आणि सरकारला कायदेविषयक सल्ला सल्ला देण्याचं काम तर असतंच. पण एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये माझ्या आठवणीप्रमाणे त्यावेळी मी आणीबाणीच्या अगोदर अचानकपणे महाराष्ट्र सरकारने त्यांचे काही हे अधिकार जे आहेत ते कमी केले. सिरवई इतके प्रामाणिक आणि इतके निस्पृह होते, इतके तडफदार होते की त्यांनी राजीनामा देऊन टाकला आपल्या पदाचा. हे मला मान्य नाही म्हणून, ते मी ठरवणार, सरकार नाही असं ते म्हणत होते. हे सिरवई. दुसरी दुसरं उदाहरण आपण देऊ की M C Chagla. M C Chagla यांनी तुम्ही तुम्हाला माहिती असेल की एम सी छागला हे स्वातंत्र्य चळवळीमध्ये होते. सायमन कमिशनचा त्यांनी विरोध केला होता. त्यांचं पहिलं भाषण जे झालं ते पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये आलं आणि मुसलमानांसाठी स्वतंत्र मतदारसंघ असण्यास त्यांनी विरोध केला होता. ते राष्ट्रवादी मुस्लिम होते आणि मुसलमानांना मुख्य प्रवाहात आले पाहिजेत, हिंदू मुसलमानांच्यामध्ये सलोखा असावा, सद्भाव असावा यासाठी आयुष्यभर त्यांनी काम केलं. पण मुंबई हायकोर्टाचे ते मुख्य न्यायाधीश होते आणि त्यावेळी सिरवई यांनी सर्व मुंबई हायकोर्टाचे सर्वश्रेष्ठ न्यायाधीश म्हणून त्यांचा गौरव केला होता. अशा छागल्यांनी न्यायालयाचं स्वातंत्र्य आणि प्रतिष्ठा आयुष्यभर जपली.
आणि लोकनायक जयप्रकाश नारायण यांना आणि आणीबाणीच्या विरोधात त्यांची जी लढाई होती त्याला छागला यांनी पाठिंबा दिला होता. हे महत्त्वाचं आहे. हे छागला हे कोणापुढे सत्ताधाऱ्यांपुढे झुकले नाहीत. अशा अनेक न्याय न्यायाधीश होते. आपले पी बी सावंत हे सामाजिक न्यायासाठी झटणारे आपल्यामध्ये नाही आहेत आता. मानवी हक्कांसाठी झगडणारे पी बी पी बी सावंत, कितीतरी आपल्या लोकांचं आपल्या नाव उल्लेख करता येऊ शकेल. त्याचप्रमाणे एच आर खन्ना ज्यांनी आणीबाणीमध्ये मूलभूत हक्कांसाठी, घटनेच्या संरक्षणासाठी निर्भयपणाचा पुरस्कार, निर्भयता दाखवली. बाकी अनेक न्यायाधीश सत्ताधाऱ्यांपुढे आणीबाणीत झुकले होते हे लक्षात घ्या. केवळ आणीबाणीत नाही, अगदी भाजपची सत्ता असताना सुद्धा भाजप पुढे झुकणारे न्याय न्यायाधीश होते. गोगोईंचं उदाहरण आहे, त्यांना राज्यसभा खासदार मिळाले. आणखीन काही न्यायाधीशांना सुद्धा भाजपच्या सरकारने सुद्धा काही बेनिफिट्स दिले, काँग्रेसने सुद्धा दिले, त्याबाबत काही शंका असायचं कारण नाही. काँग्रेस, भाजप, पण सत्तेपुढे न झुकणारे जे न्यायाधीश आहेत असे अपवादात्मक आहेत आणि त्यांच्याबद्दल आपल्याला कमालीचा आदर वाटतो. मी अजून एक उदाहरण देतो. मानवी हक्कांसाठी लढणारे किंवा त्यां त्यांची आच असणारे पी एन भगवती हे सरन्यायाधीश होते भारताचे. त्यासाठी त्यांनी अनेक महत्त्वाची जजमेंट्स दिलेली आहेत. पण तेच पी एन भगवती जेव्हा इंदिरा गांधी पुन्हा सत्ताधीश झाल्या एकोणीसशे ऐंशीमध्ये, तेव्हा त्यांनी त्यांची चमचेगिरी केली थेट. इंदिरा गांधींना लोकांनी लोकांचं कसं प्रेम त्यांना त्यांना मिळालेलं आहे, त्या किती लोकप्रिय आहेत, त्यांचा कसा जनाधार आहे, अशी भाडगिरी त्यांनी केली, त्यांची चमचेगिरी केली त्यांची. आणि हे सरन्यायाधीशांकडून अपेक्षित नाही आहे. ही जी मी तुम्हाला सांगितलं परंपरा गोगोईंची असेल किंवा भगवतींची असेल, ही परंपरा योग्य नाही. अशा प्रकारचा ज्याला म्हणतो की आपण कुठल्याही दबावाखाली काही न्याय न्यायाधीश येऊ शकतात, काही बेनिफिटसाठी, निवृत्तीनंतर काही लाभ मिळावेत म्हणून फायद्यासाठी काही जण अशा प्रकारच्या गोष्टी करतात. परंतु एक न्यायव्यवस्थेमधली नैतिकता, देशामध्ये लोकशाहीमधली नैतिकता, पारदर्शकता, शुद्धता, घटनात्मक नैतिकता याचं रक्षण करण्याची जबाबदारी न्यायव्यवस्थेची असते. आणि न्यायव्यवस्थेमध्ये काही चुका होत असल्यास त्या दुरुस्त करण्याची जबाबदारी सरन्यायाधीशांची असते. सरन्यायाधीश सरन्यायाधीशांनी आपल्या उक्ती आणि कृतीमधून, दैनंदिन व्यवहारातून आपण किती प्रामाणिक आहोत, आपण निस्पृह आहोत, आपण कुठल्याही दबावाला बळी पडत नाहीत हे दाखवून दिलं पाहिजे. आजही मी तुम्हाला सांगतो की आता शिवसेनेसंबंधीची जी केस आहे, अनेकांनी मागणी केली की आता चंद्रचूड साहेबांनी या केसपासून किंवा उद्या पवार साहेबांची केस आहे त्याच्यापासून त्यांनी लांब राहावं. पण मी असं म्हणेन की मोदी साहेब त्यांच्या घरी आल्यानंतर चंद्रचूड साहेबांकडे आल्यानंतर मी म्हटलं की मला मा माझंही म्हणणं आहे की ऑब्जेक्शन मिलॉर्ड असं म्हणून मी माझ्या माझा आक्षेप याच्याबद्दल नोंदवतो. पण मी आजही म्हणतो की एवढं होऊनसुद्धा जर चंद्रचूड साहेबांनी यासंबंधी जे तटस्थता राखून, अलिप्तता ठेवून आपलं जजमेंट निस्पृहपणे दिलं आणि गद्दारी जी आहे, विश्वासघातकीपणा जो आहे महाराष्ट्रातला, जो सत्ता संघर्षाबद्दल जे राहुल नार्वेकरांसारख्यांनी जे अत्यंत चुकीचं जजमेंट दिलं किंवा चंद्रचूड साहेबांनी सुद्धा पक्षफुटीनंतर जे पहिलं जजमेंट दिलं होतं त्यामध्ये सुद्धा त्यांनी ताशेरे मारले राज्यपालांवरती किंवा एकूण ज्या पद्धतीने हे सगळं घडलं, पण ते सगळं माफही केलं. आणि त्यांनी असं म्हटलं की हे सगळं आक्षेपार्ह काही काही गोष्टी असल्या तरीसुद्धा uddhavthackeray यांनी राजीनामा दिल्यामुळे मला पुन्हा त्यांना सत्तेवरती बसवता येणार नाही, कारण त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. त्या जजमेंटबद्दलसुद्धा आमच्यासारख्या काही लोकांना समाधान मिळालेलं नाही आहे. पण आता जर लोकांच्या मनात अशा शंका निर्माण झाल्या असतील, साशंकता असेल की चंद्रचूड साहेबांच्याकडे मोदी कशासाठी गेले, दबाव आणण्यासाठी गेले का, काही मेसेज देण्यासाठी गेले का, तर त्या दबावाला अजिबात भीक न घालता निर्भयपणे जजमेंट देऊन लोकशाहीची जपणूक करणं, महाराष्ट्रामध्ये जे काही सत्ता संघर्ष जो झाला आहे, ज्या सध्या अत्यंत वादग्रस्त आणि वाह्यात गोष्टी घडलेल्या आहेत त्या दुरुस्त करण्याचं काम जर चंद्रचूड साहेबांनी केलं आपल्या जजमेंटमधनं, आणि हा निकाल जो आहे तो बहुसंख्य लोकांचा म्हणजे सर्वसामान्य लोकांचं, तज्ज्ञांचं मत आहे की ही फूट आहे आणि त्यांना अपात्र ठरवलंच पाहिजे, ठरलेच पाहिजे ते एकनाथ शिंदेचं, आणि उद्या अजितदादा हे सुद्धा सगळे अपात्रच ठरले पाहिजे आणि ती काळ्या दगडावरची रेघ हे चूकच आहे त्यांचं. अशा प्रकारचं जजमेंट जे सर्वांना अपेक्षित आहे, न्यायालयाने न्याय न्याय न्यायव्यवस्थेने कुठल्याही दबावाला न बळ बळी पडता, आमच्याही लोकांचे ब दबावाला बळी न पडता, पण अशा प्रकारचं जज जजमेंट दिलं आणि अन्यही काही जजमेंट्स उद्या सरकारच्या विरोधात असली आणि ती दिली तर चंद्रचूड साहेबांबद्दल जे काही शंकेचं मळब निर्माण झालं आहे, काही लोकांच्या मनात शंका आहे, ते दूर होईल. चंद्रचूड साहेबांबद्दल आमचा विश्वास आहेच, तो मग आणखीन दृढ होईल, एवढंच सांगतो आणि इथे सांगतो. नमस्कार.